कोण मोठा दिवाडा पप्पा.
बऱ्याच दिवसानंतर आलो आहे लोकेशनला. तर लोकेशन पहा. तर आज ना लहान माशांचं जाळं आणलं आहे, तर त्याच जाळीने आज लहान मासे पकडणार आहे आम्ही. तर टोप बीप सगळी फुगून झाली. तर चला जाळं सोडून झाल्याच्या नंतर मासे किती भेटतील ते दाखवीन तुम्हाला. तसं काही पाण्यामध्ये जाताना दाखवणार दाखवायला जमणार नाही, कारण मामासुद्धा सोबत आहेत. चला मासे पकडून झाल्याच्या नंतरच दाखवीन तुम्हाला आता कोणते कोणते मासे भेटतात आपल्याला ते. तर खाली फुगी दिसत असेल तुम्हाला काळ्या कलरची, इथं इथून पलीकडने घेतलं आहे आपण जाळं, त्या साईडला घेतलं आहे तिथं. आणि तिथून ते घर दिसतंय तुम्हाला, म्हणजे मोटर आहे तिथून तिथपर्यंत आणलं होतं असं तिरकं इथं. आणि इथून परत ती त्या पुढच्या झाडाजवळ घेतलं होतं, तिथून परत या कोपऱ्याला, इथून परत तिकडे खाली दिसत असतील मामा तुम्हाला, तिकडे खाली गेलेत लावत. म्हणजे भरपूर जाळेजवळ भरपूर जाळे आणलेत आपण, लहान मासे आणलेत. तर तुम्हाला तिकडे दिसत असतील, डायरेक्ट खाली गेलेले आहेत तिकडे, पाणी दिसत असेल पहा. ती तिथं जाऊन पोहोचले होते ते कोपऱ्यावर. तरी जाळं किती अजून आहे पाहायला लागेल. काय असेल मित्रांनो, ओळखा तुम्ही जाता. दोन्ही वाटतं, काय असणार आहे नेमकी.
चांगलं झूम करून पाहू आता. त्या कडाला गेली मित्रांनो. दोन आहेत त्या, दोन आहेत. नेमके काय आहे नेमके ते समजत नाही. तर बाहेर निघण्याचे पण नंतर पाहू, कारण खूप लांब आहे तिकडं. <laughs> गाय आहे मित्रांनो, ती गाय आहे म्हणजे म्हैस आहे ती. काही मरळे आणले होत्या, तर त्या थोड्या वेळाने घरी गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. तर जाळंसुद्धा थोडं राहिलं आहे, ते काढून झाल्याच्या नंतर मासे इथं किती भेटतात ते, आणि त्या मरळीसुद्धा आपल्याला घेऊन मार्केटला जायचं आहे. तर मासे आता थोडंसं राहिलं इथं, मामा दिसत असतील तुम्हाला, खाली आहे तिथं. तर आले तर जवळ, म्हणजे मासे काढून किती झालेत म्हणजे पाहू. आणि मग घरी ज्या दावणीचे मरळे आहेत ते आपण दाखवतो.
त्यात काय ते मांगोर का
हम्म.
काटे
चाकू आणत नाही ना.
एक एक मांगूर धव्या न म्हणे यात
या काय दावणी नाही आहात
कांचना
सगळ्या
आपले दोनच देडके नाही काय गवसले त्याला.
पटेच्या देडक्या वाहत्या ते एकट्या डबकात
आता काढून जात नाही का काय बघूया.
त्या गांजो जिवंत त्या गांजातून ठेवू, त्यातून काढ यात ठेवू ना त्या.
दिवड काय ती काय अरे दिवड
तुमने इकडं का नाही मरळे तिकडं?
आहात ना
तो काढ जिवंत तिकडे धरी.
यो यो हा तो धरायची का मला?
आले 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 हात आले
तुम्ही जाता तिकडे, तुम्हाला नको जावं.
तूप चोरली आज लगे
उबर
वाद्यावर जा पादल्यावर
कोण मोठा दिवाडा पप्पा, कोण मोठा दिवाडा हा
बरी गॅस काय तो पण.
बारीक कसा
जिवडा पापू हा तो पापू हा
काय हा पापू हाती दिवाडा
बापू हाती दिवळ
गेल्या दिवाड.
किती मोठला आहात ते.
तो बारीक होता.
तर जाळे सुद्धा काढून झालेत. तर मामा त्या साईडून तिथं येऊ राहिलेत. तर चला ते जाळ्यावरच मासे दाखवतो तुम्हाला.
का नाही हे आहे ना, वा वाजेच भेटले त्याच्यात जास्त. वांबट वांबट मासा भेटलेला आहे. हा वांबट मासा जास्त भेटला आहे आपल्याला याच्यात जाळ्यांमध्ये. तर चांगल्या साईजचे आहेत सगळे, आपण मोठ्या साईजचे आहेत. फायनली सगळे मासे काढून आणि मार्केटला निघालो आहे आता. तर चला डायरेक्ट तुम्हाला आता मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतो, कारण लांब खूप आलो होतो आणि टाईमसुद्धा खूप झालेला आहे. तर डायरेक्ट तुम्हाला आता मार्केटला दाखवतो मी. मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलो आहे. मार्केटला गर्दी पहा तुम्ही. तर आणखी मासे दाखवतो, सगळ्या वांबाच भेटलेले आहेत ते दाखवतो तुम्हाला.
एक किलो लेने का है. का नहीं तीन सौ रुपये देने.
<laughs> लाव का तुमच्यावर. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि फॉलो करा मित्रांनो. तर मार्केट पाहिलंच असेल तुम्ही.